नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतून आणि हिंदी सृष्टीतून एक वाईट बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, मालिकेमध्ये आणि चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारणारी सर्वांची आवडती अभिनेत्री निशिगंधा वाड आहे. तर निशिगंधा वाड यांच्या चाहत्यासाठी वाईट बातमी समोर आली आहे. निशिगंधा वाड यांच्या शूटिंग दरम्यान दुर्दैवी अपघात झाला आहे. चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निशिगंधा वाड यांचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. शूटिंग दरम्यान त्यांचा हा अपघात झाला असून त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. तर सुमन इंदोरी या मालिकेच्या शूटिंग दरम्यान हा अपघात झाला आहे. या मालिकेत निशिगंधा वाड यांनी सुमित्रा मित्तल नावाची भूमिका साकारली होती. या मालिकेचा एक सीन शूट होत असताना त्यांचा पाय घसरला आणि त्यांच्या पायाला दुखापत झाली आणि त्या सेटवरील लोकांनी तात्काळ दवाखान्यात नेले. तर अशा या अपघातामुळे कलाकारांना मोठा धक्का बसला आहे. तर सुदैवाने त्यांची प्रकृती स्थिर असल्याने त्यांना डॉक्टरांनी काही दिवसाची विश्रांती घेण्यास सांगितले आहे. तर मित्रांनो, निशिगंधा वाड या अभिनेत्रीची प्रकृती बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.